लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप, मनसे आणि शिवसेना एकत्रित युतीत असताना आता मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. मात्र भाजपचे दोन वेळचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी आपल्यालाच उमेदवारी मिळेल आणि आपणच निवडणूक लढवू असं स्पष्ट केलं आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे सचिव संजय मोरे हे कोकण पदवीधर निवडणुकीसाठी इच्छुक आहेत.
कोकण पदवीधर मतदारसंघावरून महायुतीत तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघाच्या निवडणुकीत मनसेनं अभिजित पानसेंच्या रूपानं आपला उमेदवार दिलाय. मात्र कोकण पदवीधर मतदारसंघ हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. त्यामुळे भाजपचे दोन वेळचे आमदार निरंजन डावखरे यांनी पुन्हा एकदा दावा ठोकलाय.
आमचा पक्ष हा आदेशावर चालतो. सन्माननीय राजसाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही जर पत्र वाचलं असेल तर पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी दिलेली आहे. आम्ही आमचं गणित सांगतो. मागच्या वेळेला जर विधान परिषद ही जी आली होती तेव्हा 29,000 मतं मिळालेली. आमची हक्काची 35,000 मतं आहेत. वरती इतर मतं आम्हाला मिळण्याची बोलणं चालू आहे.
काही लोकांशी आमचं बोलणं चालू आहे.
त्यामुळे आम्ही आमचं गणित हे विजयाचं गणित म्हणून मानतोय आणि विजयाचं गणित जर आमचं असेल तर ती सीट आम्ही लढवणं आम्हाला अपेक्षित आहे, गरजेचं आहे आणि पक्ष म्हणून आम्ही ती लढवणार आहोत.
आणि आता ते हिंदुत्वाच्या विचाराने आम्ही पदवीधर सोडायची, मग आमदारकी सोडायची, मग महापालिका, असं आमचा पक्ष चालणार आहे का? आमचेही कार्यकर्ते मेहनत करतायत ना, तो प्रत्येकाला ती संधी होती.
नाही, आणि
तो जो विषय होता तो हिंदुत्व नाही नाही नाही, तो विषय देशाचा होता आणि तिथे घेतलेला निर्णय योग्य होता. आमची मैत्रीपूर्व लढत होईल. जी गोष्ट झाली नाही ती आम्ही ठोसून बोलणार आणि त्याच्यावर मतदारांकडे जाऊन मतं मागणार.
कोकण पदवीधर मतदारसंघावर आजपर्यंत भाजपचं वर्चस्व दिसून आलंय. गेले 2 टर्म भाजपचे निरंजन डावखरे तिथे निवडून येतात. निरंजन डावखरे सध्या या ठिकाणी तयारी करतायत. लवकरच डावखरेंना उमेदवारी जाहीर होईल अशी दाट शक्यता आहे. मात्र शिंदेंच्या शिवसेनेचे संजय मोरे हे सुद्धा या जागेसाठी डोळे लावून बसलेत. कारण गेल्यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघात निरंजन डावखरे विरुद्ध संजय मोरे असा सामना होता.
मी माझी इच्छा व्यक्त माझ्या आमच्या पक्षाचे मुख्य नेते शिंदेसाहेब यांच्याकडे केलेली आहे. आता इच्छा व्यक्त करणं हा काय गुन्हा नाही आहे. शेवटी निर्णय जो काय होईल तो ज्या महायुतीचा निर्णय, तो निर्णय आम्हाला मान्य असेल. आमच्या शिवसैनिकांची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा व्यक्त केली आम्ही आमच्या मुख्य नेत्यांकडे की आपण चारही जागा लढवूया. आता त्यावेळेस स्वबळा लढवल्या, आता महायुतीची जर ताकद मिळाली तर नक्कीच चारही उमेदवार निवडून येऊ शकतात.
पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 5 जिल्हे मिळून कोकण पदवीधर मतदारसंघ निर्माण करण्यात आलाय. या मतदारसंघात 1,77,000 मतांमध्ये 73,000हून अधिक मतदार ठाणे जिल्ह्यात आहेत. त्यामुळे साहजिकच या जागेसाठी ठाण्यातील उमेदवाराला प्राधान्य दिलं जातं.
कोकण पदवीधर मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. 2012मध्ये निरंजन डावखरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून पहिल्यांदा निवडणूक लढवली. 2012मध्ये तत्कालीन आमदार संजय केळकरांचा पराभव करत निरंजन डावखरेंकडून भाजपच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यात आलं. 2018मध्ये पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांआधी डावखरेंनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत भाजपत प्रवेश केला. 2018मध्ये देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकाराने निरंजन डावखरेंना भाजपची उमेदवारी मिळाली. 2018मध्ये निरंजन डावखरेंनी शिवसेनेचे उमेदवार संजय मोरे यांचा पराभव केला.
मनसे हा राजकीय पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी मी बिनशर्त पाठिंबा देत आहे, अशा प्रकारची भूमिका मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेबांनी घेतली. मनसेने आपला उमेदवार उभा केलेला आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. पण महायुतीचा धर्म पाळत महायुतीच्या उमेदवाराच्या मागे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपली संपूर्ण ताकद उभी करेल.
भाजप, शिवसेना आणि मनसे यांची लोकसभा निवडणुकीमध्ये युती पाहायला मिळाली. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी फक्त आता लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. मात्र लोकसभा निवडणुका संपताच आता मनसेनं कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी आपला उमेदवार जाहीर केलाय. त्यामुळे मनसेच्या अभिजित पानसेंना महायुती पाठिंबा देणार की मनसे आणि भाजपा आमनेसामने लढणार हे आता काही दिवसात स्पष्ट होणार आहे. Bureau report, Pudhari news.